वार्तांकन रॉक ठोक बातमी माझा मुलाचा खून केला असून त्याचा मृतदेह धरणात पूर्ण्यात आलाय एरंडोल हदरला वडिलांची आत्महत्या सुसाइड नोट मध्ये रील स्टार मुलाचा खून केल्याचं लिहिलंय वडिलांच्या सुसाइड नोटनं उलगडला मुलाच्या मृत्यूचा रहस्यभेद धरणगाव तालुक्यातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे बापानं आत्महत्या केली आणि त्यानंतर लिहून ठेवलं की त्यानं रील स्टार मुलाचा खून करून त्याचा मृतदेह धरणात प्रसिद्ध रील स्टार विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील वर्ष बावीस राहणार भोरकेडा असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे तर विठ्ठल सकाराम पाटील असं आत्महत्या केलेल्या वडिलांचं नाव आहे विठ्ठल पाटील हे माजी सैनिक होते पाटील वडील माजी यांनी मंगळवारी घेऊन आत्महत्या केली त्यांनी लिहिलेल्या सुसाईड नोट मध्ये माझ्या मुलाचा खून केला असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आलाय असं लिहिलं होतं ही माहिती समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली धरणाजवळ मृतदेह सापडला सुसाइड नोट मध्ये मा दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी शोध राबवली असता गुरुवारी दुपारी भोरखेडा गावाजवळील धरण परिसरात विकी पाटीलचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आला पोलिसांनी जेसीबीच्या मदतीनं कुजलेल्या अवस्थेत मृतदेह बाहेर काढला यावी तहसीलदार महेंद्र सूर्यशी यांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढण्याचा पंचनामा करण्यात आला दरम्यान विठ्ठल पाटील यांनी मुलाचा खून करून स्वतः आत्महत्या का केली याच कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे वडिलांच्या सुसाईड नोट न या प्रकरणाला वेगळं वळण दिलंय पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी अपर पोलीस अधीक्षिका कविता धरणगाव एरांडोल गुन्हा दाखल करण्यात आलाय महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा